नाही, आमच्या दारात यायचं नाही आमदारांनी मतदान मागायला.
बर
आमच्या मराठ्याच्या पाठीशी खंबीर मनोज दादा उभा राहिला. आम्ही कधी उमऱ्याच्या बाहेर न पडलेले बाय आम्ही या नेत्यासाठी आलोय. अजित दादाचा सत्तर कोटीचा घोटाळा कुठे केला, त्याच्यावर कशी यासाठी एस I D लावली नाही? हा, आमच्याच मागे कशी काय लावली का? तर हे आम्हाला आतापर्यंत खंबीर उभा राहिला म्हणून आम्ही ह्याच्या पाठीशी.
बर बर नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची मोहोळ शहरामध्ये भव्य अशी सभा झालेली आहे आणि या ठिकाणी मोहोळमध्ये पुरुषांसोबत महिलांची जी काही संख्या आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी सभेला आलेलं चित्र आहे. खरं तर मनोज जरांगे यांना या सगळ्यांनी पहिल्यांदाच बघितलंय. बघितला मनोज जरांगेंना, काय वाटलं बघून?
छान वाटलं.
काय बोलले मनोज दादा?
काय नाही बोल.
कितवीला आहे तू?
पाचवी.
पाचवीला आहे. पर टी व्हीवर बघितलेल्या मनोज जरांगे पाटलांना तुम्ही आज समक्ष बघितलंय, काय वाटतंय तुम्हाला?
आज मला जरांगे अ, पाटील यांना बघितल्यावर खूप असं मन भरून आलं.
बर
खूप मस्त वाटत होतं मला जरांगे पाटलांना बघताना, असं उत्साहानं मन भरलेलं होतं माझं.
बर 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 मनोज जरांगे पाटील यांनी जे काय मुद्दे मांडले आता आरक्षणासंदर्भात, त्याला तुम्ही सहमत आहे का? कुठून आलाय तुम्ही?
मोहोळवर अर्जुन सोंड.
अजून सोंडवर. बरं, काय मनोज जरांगे पाटलांना आज तुम्ही एवढ्या वर्ष टी व्हीवर बघितला, सहा महिने झालं, पण आज प्रत्यक्षात बघितलं, त्यांचं भाषण कसं वाटलं आणि त्यांच्या मुद्द्यांना सहमत आहे का?
हो, सहमत आहे आम्ही.
बरं, काय वाटतंय तुम्हाला मराठा आरक्षणावर?
खूप छान वाट.
आम्हाला आरक्षण भेटावं.
कुठनं आलाय तुम्ही?
मोहोळ अर्जुन सोंडवर.
अर्जुन सोंडवरनं आलाय. बरं, काय आज तू पूर्णपणे भगवा ड्रेस घालून आले, मनोज जरांगे पाटलाला सहा महिन्यातनं पहिल्यांदा तू बघितलंय, किती उत्सुकता होती तुला?
खूप आनंद झाला त्यांना बघून आणि त्यांनी जे बोलले ते बरोबरच बोललेत, कारण की आम्हाला आरक्षण पाहिजे प्रत्येक, कारण की शिकासाठी काय विचारलं का प आधी म्हणतात तुला किती टक्के आहेत?
बर बर
जर ओपन दुसरं असेल तर त्यांना घेतात आणि आम्हाला म्हटलं का घेत नाहीत, कारण की आम्ही ओपनमधून येतो.
बर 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 मनोज जरांगेला बघितलं, तब्येत किती डाऊन झाली?
हां.
डाऊन झाले त्यांनी, तरी तेवढ्यातून त्यांनी किती प्रयत्न आपल्यासाठी करतात, ते लाखात एक वाटलं आम्हाला.
बर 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 बर
हा, इतकं छान वाटलं. खास मी त्याचा अनुभव घेतलाय माझ्या मुलासाठी.
बर बर
माझ्या मुलाला दोन मार्कासाठी मागं घेतलेलं आहे आरक्षण नसल्यामुळं.
बर बर
त्यासाठी मला इतकं त्याचा अभिमान वाटतोय, इतके ह्यानं ठामपणे बोलते, तरी हे सगळ्यांनी मराठी बांधवांनी त्याच्या मागं साथ दिलीच पाहिजे, सगळं विसरून.
हम्म. ही आजपर्यंत तुम्ही एवढे नेते बघितले, पण आज ह्यांना बघितलं आणि त्यांना नेत्यामध्ये काय फरक आहे?
हा, फरक म्हणजे काय, एकदम साधे पर किती हा आचरणे, सगळे बोलण्याचे आदर धरून बोलणं सगळ्याचं इतकं छान वाटलं की मनाला समाधान वाटलं.
हम्म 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 मला सांग
काय तर आमच्या मराठ्याचा नेता आहे कुठंतरी असं आम्हाला वाटलं.
हम्म हम्म वाटलं असं.
हा, त्यांना विचारा.
कुठनं आलाय तुम्ही? कुठनं आलाय ताई?
अंकोलीत ना.
अंकोली गावातून आलेली आहे.
अंकोलीतनं आलाय.
हा,
बरं, काय आज मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आले, तुम्ही बघितले त्यांना एवढ्या वर्षातनं, एवढ्या महिन्यातनं, काय तुमची भावना आहे?
आज आम्हाला देव माणूस भेटलेल्याचा आनंद झाला.
हम्म
आणि नुसता देव माणूस नाही तरी आमचा कुणीतरी, नुसता आमचा कुणीतरी नाही तर मराठा समाजासाठी झटणारा कुणीतरी आणि नव्हे नव्हे तर खरंच न्याय मिळवून देणारा कुणीतरी आज आमच्यातला आमचा माणूस भेटलाय. म्हणून ह्या राजकारण्यांना माझी एकच विनंती आहे की फक्त मराठ्यांना मराठ्यांनी जसं सांगितलंय सगळ्या सोयऱ्यांचं म्हणजे समा हे करा, तसं सगळ्या सोयऱ्यांसाठी आम्हाला समा आरक्षण द्या आणि कायदा झाला पाहिजे.
कायदा व्हायला पाहिजे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पूर्णपणे खालावली, ते सलाईन तोडून आलेत, काय वाटतंय तुम्हाला?
त्यांनी उपोषण करू नये आता दादानी उपोषण करू नये आणि आम्हाला सगळ्या सोयऱ्याला सगळ्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
बर हम्म.
हां,
मनोज जरांगे बोलता बोलता म्हणाले की उद्या जर वेळ आली तर तुम्ही सगळेजण माझ्या पाठीमागे उभं राहा.
येणार, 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 येणार.
त्यांनी उपोषण केलं तरी नाही केलं तर पण आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
शंभर टक्के येणार.
आम्ही त्यांच्या पाठीशीच आहे.
आम्ही त्यांच्या
बर बर
हा, आता ही आहे, पुढेही राहणार आणि इथून पुढे कायमच राहणार.
बर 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 काय अवस्था आहे मराठ्यांची आरक्षण नसल्यामुळं?
हम्म.
काय अवस्था आहे? कशातच किंमत नाही मराठ्याला, कशात किंमत आहे?
हम्म.
शंभर टक्के मार्क पडले तर पाठीमागं व्हा आणि त्यांच्याला चाळीस पंचेचाळीस टक्के मार्क पडले तर त्यांचाच नेता होतो.
बर.
ही आमच्याला काय किंमत आहे?
हम्म. हम्म.
तुम्ही देतो म्हणतोय, आजपर्यंत आम्हाला कोणी नव्हतं.
सर्व अधिकारी त्यांचीच आहेत, आमचीच काय ते.
हम्म.
आमच्या मराठ्याच्या पाठीशी खंबीर मनोज दादा उभा राहिला. आम्ही कधी उमऱ्याच्या बाहेर न पडलेले बाय आम्ही या नेत्यासाठी आलोय.
आला.
हा, आम्ही कधीच बाहेर पडलो नाही, आम्ही कधी बोललो नाही, कारण आम्ही मोहोळ तालुक्यातल्या अंकोली गावातल्या बा सगळ्या आहे.
दुसरी एक गोष्ट मावशी, तुम्हाला माहित आहे का की मरा हे मराठ्यांचे लय आमदार आहेत पण कोणच बोलत नाहीत.
आम्ही काय कधी नाही येणारी पण आलोय आज. बोलत नाही ते आमदार, मग त्यांना काय करायचं?
ती पैसा घेऊन पाठीमागे राहिले, पैसे घेऊन ती मागे राहिले.
आमच्या दारात यायचं नाही, आमच्या दारात यायचं नाही आमदारांनी मतदान मागायला.
बर
आम्हाला जर आरक्षण दिलं तर आम्ही त्यांना किती बी दिवस आम्ही त्यांना मतदान करू, पण आता हिथनं त्यांनी आमच्या दारात यायचं नाही.
बर बर
अजित दादाचा सत्तर कोटीचा घोटाळा कुठे केला, त्याच्यावर कशी यासाठी एस I D लावली नाही?
अजितदादा मराठीच
हा, आमच्याच मागं कशी काय लावली?
हम्म.
का तर हे आम्हाला आतापर्यंत खंबीर उभा राहिला म्हणून आम्ही ह्याच्या पाठीशी.
बर बर
मराठ्याचा एक ही आता शिंदे कोणाचा आहे?
जेवढ जेवढी मराठीची आहे ती ना तेवढे पैसे घेऊन पैसे खात बसले ती.
मराठ्याचा.
हम्म.
बाकीच्या सर्वसामान्य मराठीच्या मागे नाही ती. ती
नाही, पण आता मनोज जरांगे पाटील मराठ्यांसाठी एवढं प्रामाणिक करतात, पण त्यांना पण नावं ठेवायला लागली की सरकारमधली लोक.
नाही ना, नावं ठेवणारी नालायक आहेत, नालायक.
हा,
हा, मराठीची नाही ती.
नाही तीच म्हणून नाव होते ते.
हम्म.
मराठा प्युअर मराठा असता तर त्याच्या तोंडात ना दादा की वाईट शब्दच गेला नसता.
बर बर
आणि आज आम्हाला दादा बघायला मिळले म्हणजे आमचा जन्मच नवा झाला, अशी आमची एक भूमी आहे.
आज इतकं ऊन होतं तर ऊन सुद्धा दादाला काय तर ती दैवी शक्ती असल्यामुळे इतकं शिरवाळ पडलं नाही.
देव माणूस आहे, देव.
हा, देव माणूस आहे, ह्याने किती बी हा
तुम्ही तुम्ही एवढ्या सगळ्या बायका आहेत, ह्यापूर्वी कधी सभेला गेलाय का?
कधीच नाही, पहिलीच वेळ आहे आमची, पहिलीच वेळ आहे.
नाही, पहिलीच
चालवणारा माणूसच असा.
हा हा हा,
सराटीत गेलतो आम्ही सभेला.
आंतरवली सरटला गेलता तुम्ही?
हा गेलतो.
बर बर
हा,
आम्ही गेलो नव्हतो.
काय सरकार सारखं फसवतंय मराठ्यांना, काय वाटतंय तुम्हाला?
ती लागले चेष्टा करायला,
आमचीच नालायक लोक आहे ती मराठी आहे ती.
हम्म चेष्टा करायला लागले.
चेष्टा करायला लागलीत मराठ्यांची. हा, सगळी मंत्रिमंडळ मराठ्यांचंच आहे, पण त्यांना कळ नाही धरायचं कोणाला, सोडायचं कोणाला.
हा. हम्म.
सरसकट दिलेलं कसं आहे माहितीये का, सरसकट दिलं तर हे
हम्म.
ए ती मराठी नाही ती.
दंगल होणार नाही. त्या त्यांना दंगल बघायची, ही ती कोंबड्यांना काय मका टाकायची आणि बघत बसायचं, तसं त्यांनी मका टाकते ती आणि ही सगळी बघते ती.
आमदार खासदार मराठीचं नाहीतच. हा,
नाही, पण एखाद्याचा
नाही नाही, असावं लागेल त्यांना. एकही माणूस मराठ्याचा तुम्हाला मतदान देणार नाही.
एवढं करून सुद्धा जर सरकारनं आरक्षण नाही दिलं तर काय पुढचं करायला पाहिजे मनोज दादांनी?
काय ना, आम्ही मतच करत
मनोज दादांसारखं आम्ही सगळी जनता रस्त्यावर उतरू. आज दादा जे सांगतील तेच आम्ही करणार, कारण एवढं सगळं होऊन पण त्यांनी जर आपल्याला आरक्षण देत नाहीयेत तर त्या सरकारला चप्पलनी हाणलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण
एक मराठा,
एक मराठा लाख मराठा, जे तुम्ही बोललात की मनोजदादांविरुद्ध बोलतात, तर माझं असं मत आहे, हत्ती चालल्यावर चार कुत्रे तर रस्त्याने भुंकत असतात, त्यामुळे लक्ष कुणी द्यायचं नाही.
हम्म
आपल्याला आरक्षण पाहिजे तर आपण सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे.
ओके, तर या तर या तर या सगळ्या भूमिका आहेत.
दादा तू मागे बडो.
मोहोळमध्ये पुरुष ज्या संख्येनं उतरलेत त्या संख्येनं या मोहोळ तालुक्यातील स्त्रिया सुद्धा आता मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती या सभेसाठी आल्या होत्या. आणि खरं तर हे सगळं जे चित्र आहे, ह्या सगळ्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या शासनानं ऐकल्या पाहिजेत आणि मनोज जरांगे पाटील यांची जी काही मागणी आहे सरसकट मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षणाची, ते आता पूर्ण झाली पाहिजे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, मोहोळ.